जय महाराष्ट्र मित्रांनो. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत पुणे महानगरपालिकेचा नेमका ग्राउंड रिपोर्ट काय आहे. म्हणजेच मित्रांनो, येत्या 2-2.5 महिन्यामध्ये जर पुणे महानगरपालिकेची निवडणूक झाली तर आणि त्या निवडणुकीमध्ये जर राजसाहेब ठाकरे आणि उद्धव ठाकरे जर एकत्र आले तर नेमकं कोणत्या पक्षाला किती जागा मिळणार आहेत आणि कोणत्या पक्षाची सत्ता येणार आहे ते आता आपल्याला पाहणं महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरे यांच्या पक्षातून एकनाथ शिंदे हे बाहेर पडून भारतीय जनता पक्षासोबत गेले आहे आणि त्यामुळे मित्रांनो, एकनाथ शिंदे बाहेर पडल्यामुळे उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला याचा काही परिणाम होणार आहे का ते आता आपल्याला पाहणं गरजेचं आहे. आणि त्यातच मित्रांनो, राष्ट्रवादी या पक्षामध्ये सुद्धा तशीच फूट पडली आहे. म्हणजेच मित्रांनो, राष्ट्रवादी शरद पवार यांच्या पक्षातून अजित पवार हे बाहेर पडून भारतीय जनता पक्षासोबत गेले आहे. म्हणजेच मित्रांनो, भारतीय जनता पक्षासोबत जाऊन ते सध्या उपमुख्यमंत्री आहेत. आणि मित्रांनो, आत्ताच झालेल्या विधानसभेच्या आणि लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा शिवसेनेला आणि राष्ट्रवादी या पक्षाला दोन्ही पक्षांना सुद्धा चांगल्या प्रकारचं यश हे भारतीय जनता पक्षासोबत गेल्यामुळे मिळालं आहे. पण मित्रांनो, येत्या निवडणुकीमध्ये म्हणजेच मित्रांनो, आता होणाऱ्या 2-2.5 महिन्यामध्ये जर महानगरपालिकेच्या निवडणुका झाल्या तर म्हणजेच मित्रांनो, पुणे महानगरपालिकेची निवडणूक झाली तर कोणत्या पक्षाला किती जागा मिळणार आहेत आणि कोणत्या पक्षाची सत्ता ही पुणे महानगरपालिकेवर येणार आहे ते आता आपण पुढे पाहूया. तर मित्रांनो, आता आपण वेळ न लावता लगेचच सर्वेला सुरुवात करूया. तर मित्रांनो, पहिल्यांदा आता आपण हे बघूया की पुणे महानगरपालिकेवर एकूण नगरसेवकांची संख्या किती आहे. म्हणजेच मित्रांनो, पुणे महानगरपालिकेवर एकूण नगरसेवक किती आहेत. तर मित्रांनो, पुणे महानगरपालिकेवर एकूण नगरसेवक हे 162 आहेत. तर मित्रांनो, पुणे महानगरपालिकेवर जर 162 नगरसेवक असतील तर कोणत्याही पक्षाला किंवा कोणत्याही युतीला म्हणजेच मित्रांनो, जरी राजसाहेब ठाकरे आणि उद्धव ठाकरे जरी एकत्र आले तर आणि त्यातच मित्रांनो, एकनाथ शिंदे आणि भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रवादी पक्ष जरी एकत्र आलं तर त्या दोन्ही पक्षांना नेमक्या किती जागा लागणार आहेत. म्हणजेच मित्रांनो, पुणे महानगरपालिकेवर सत्ता मिळवण्यासाठी कोणत्याही पक्षाला नेमक्या किती जागा लागणार आहेत ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, कोणत्याही पक्षाला किंवा कोणत्याही युतीला पुणे महानगरपालिकेवर जर सत्ता मिळवायची असेल तर 82 नगरसेवक निवडून येणं गरजेचं आहे. तरच मित्रांनो, कोणत्याही पक्षाची किंवा कोणत्याही युतीची पुणे महानगरपालिकेवर सत्ता येणार आहे. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण हे बघूया की 2017 साली झालेल्या निवडणुकीमध्ये कोणत्या पक्षाला सत्ता ही पुणे महानगरपालिकेवर मिळाली होती आणि मित्रांनो, कोणत्या पक्षाला एकदम कमी यश हे पुणे महानगरपालिकेवर मिळालं होतं ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, पहिल्यांदा आता आपण हे बघूया की सर्वात जास्त जागा या कोणत्या पक्षाला मिळाल्या होत्या ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, सर्वात जास्त जागा या पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये म्हणजेच मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाला सर्वात जास्त जागा मिळाल्या होत्या. म्हणजेच मित्रांनो, भारतीय जनता पक्षाला 97 जागा ह्या पुणे महानगरपालिकेवर मिळाल्या होत्या. आणि मित्रांनो, पुणे महानगरपालिकेवर एक हाती सत्ता ही भारतीय जनता पक्षाची होती. कारण मित्रांनो, पुणे महानगरपालिकेवर जर सत्ता मिळवायसाठी तर 82 नगरसेवक लागतात आणि मित्रांनो, भारतीय जनता पक्षाचे 97 नगरसेवक हे पुणे महानगरपालिकेवर निवडून आले होते. त्यामुळेच मित्रांनो, पुणे महानगरपालिकेवर भारतीय जनता पक्षाची एक हाती सत्ता होती. तर मित्रांनो, आता आपण हे बघूया की पुणे महानगरपालिकेवर जर गेल्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाची सत्ता होतीच, पण मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षानंतर 2 नंबरचा पक्ष कोणता होता ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये म्हणजेच मित्रांनो, 2017 साली झालेल्या निवडणुकीमध्ये 2 नंबरचा पक्ष होता तो म्हणजे राष्ट्रवादी पक्ष.
तर मित्रांनो, राष्ट्रवादी या पक्षाला सुद्धा गेल्या निवडणुकीमध्ये बऱ्यापैकी यश मिळालं आहे. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये काय होणार आहे ते आता आपल्याला पाहणं गरजेचं आहे. कारण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये शरद पवार यांच्या पक्षासोबत अजित पवार नसल्यामुळे याचा काही परिणाम हा दोन्ही राष्ट्रवादीला होणार आहे का ते सुद्धा आता आपल्याला पुढे पाहणं गरजेचं आहे. कारण मित्रांनो, गेले कितीतरी वर्ष राष्ट्रवादी हे पक्ष एकत्र होता, म्हणजेच मित्रांनो अजित पवार आणि शरद पवार एकत्र होते. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये ते वेगळे झाल्यामुळे त्यांना याचा काही परिणाम होणार आहे का ते आता आपण बघूया. तर पहिल्यांदा मित्रांनो, आता आपण हे बघूया की गेल्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी या पक्षाला नेमक्या किती जागा मिळाल्या होत्या ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये 39 जागा या गेल्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी या पक्षाला मिळाल्या होत्या. पण मित्रांनो, याच्यामध्ये आता या निवडणुकीमध्ये काही जागा वाढणार आहेत की कमी होणार आहेत ते आता आपण पुढे बघूया. तर मित्रांनो, आता याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. म्हणजेच मित्रांनो, 2017 साली झालेल्या निवडणुकीमध्ये 3 नंबरचा पक्ष कोणता होता ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये म्हणजेच मित्रांनो 2017 साली झालेल्या निवडणुकीमध्ये 3 नंबरचा पक्ष होता तो म्हणजे शिवसेना पक्ष, म्हणजेच मित्रांनो उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा पक्ष. तर मित्रांनो, उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला गेल्या निवडणुकीमध्ये म्हणजेच मित्रांनो 2017 साली झालेल्या निवडणुकीमध्ये 10 जागा मिळाल्या होत्या. पण मित्रांनो, या जागेमध्ये या निवडणुकीमध्ये काही वाढ होणार आहे का ते सुद्धा आपल्याला पाहणं गरजेचं आहे. कारण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये राजसाहेब ठाकरे उद्धव ठाकरे यांच्या पक्षामध्ये आले आहेत, त्यामुळे मित्रांनो यांच्या काही जागा वाढणार आहेत का ते सुद्धा आपल्याला बघणं गरजेचं आहे. आणि मित्रांनो, या जागामध्ये काही जागा कमी होणार आहेत ते सुद्धा पाहणं आपल्याला गरजेचं आहे. कारण मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये एकनाथ शिंदे हे उद्धव ठाकरे यांच्या पक्षासोबत होते, पण मित्रांनो या निवडणुकीमध्ये एकनाथ शिंदे हे उद्धव ठाकरे यांच्या पक्षातून बाहेर पडल्यामुळे याचा काही परिणाम हा त्यांना होणार आहे का ते सुद्धा आपल्याला पाहणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. म्हणजेच मित्रांनो 2017 साली झालेल्या निवडणुकीमध्ये 4 नंबरचा पक्ष कोणता होता ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये 4 नंबरचा पक्ष होता तो म्हणजे काँग्रेस पक्ष. तर मित्रांनो, काँग्रेस या पक्षाला गेल्या निवडणुकीमध्ये 9 जागा मिळाल्या होत्या, म्हणजेच मित्रांनो बऱ्यापैकी यश हे त्यांना गेल्या निवडणुकीमध्ये मिळालं होतं. पण मित्रांनो, यावेळी तेवढं तर यश त्यांना पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये मिळणार आहे का ते पाहणं गरजेचं आहे. कारण मित्रांनो, आत्ताच झालेल्या विधानसभेच्या आणि लोकसभेच्या निवडणुकीमध्ये प्रत्येक निवडणुकीमध्ये त्यांना अपयश मिळत गेलं आहे. त्यामुळे मित्रांनो, आता होणाऱ्या 2-2.5 महिन्यांमध्ये जर महानगरपालिकेच्या आणि स्वराज संस्थेच्या निवडणुका झाल्या तर त्यामध्ये तर काँग्रेस या पक्षाला चांगल्या प्रकारचं यश मिळणार आहे का ते आता आपल्याला पाहणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. म्हणजेच मित्रांनो 2017 साली झालेल्या निवडणुकीमध्ये 5 नंबरचा पक्ष कोणता होता ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, 5 नंबरचा पक्ष होता तो म्हणजे राजसाहेब ठाकरे यांचा पक्ष. तर मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये राजसाहेब ठाकरे यांच्या पक्षाला सुद्धा 2 जागा या पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये मिळाल्या होत्या. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये त्यांच्या काही जागा वाढणार आहेत का ते सुद्धा आपल्याला पाहणं गरजेचं आहे. कारण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये राजसाहेब ठाकरे यांच्या पक्षासोबत उद्धव बाळासाहेब ठाकरे एकत्र आले आहेत, त्यामुळे मित्रांनो याचा काही फायदा त्यांना या निवडणुकीमध्ये होणार आहे का ते आता आपल्याला पाहणं गरजेचं आहे. कारण मित्रांनो, गेले कितीतरी वर्षांनी म्हणजेच मित्रांनो गेले 20-25 वर्षानंतर राजसाहेब ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आले आहेत, त्यामुळे मित्रांनो याचा काही फायदा येत्या निवडणुकीमध्ये होणार आहे का ते आता आपण पुढे बघूया. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण लास्टचा पक्ष बघूया. म्हणजेच मित्रांनो 2017 साली झालेल्या निवडणुकीमध्ये लास्टचा पक्ष होता तो म्हणजे अपक्ष पक्ष. मित्रांनो, अपक्षांना 2017 साली झालेल्या निवडणुकीमध्ये नेमक्या किती जागा मिळाल्या होत्या ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, 2017 साली झालेल्या निवडणुकीमध्ये अपक्षांना 4 जागा मिळाल्या होत्या. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये अपक्षांना नेमक्या किती जागा मिळाल्या ते सुद्धा आता आपण पुढे पाहूया.
पण मित्रांनो, हे झाले गेल्या निवडणुकीमध्ये कोणत्या पक्षाला किती जागा मिळाल्या होत्या आणि कोणत्या पक्षाची सत्ता आली होती ते आता आपण बघितलं आहे. पण मित्रांनो, आता होणाऱ्या 2-2.5 महिन्यामध्ये जर पुणे महानगरपालिकेच्या निवडणुका झाल्या तर नेमकं काय होणार आहे ते आता पाहणं आपल्याला अतिशय महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये बराच बदल झाला आहे. कारण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये एकनाथ शिंदे हे बाहेर पडून म्हणजेच मित्रांनो उद्धव ठाकरे यांच्या पक्षातून एकनाथ शिंदे हे बाहेर पडून भारतीय जनता पक्षासोबत आले आहेत. त्यामुळे मित्रांनो, याचा काही फायदा हा एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला तर होणार आहे का, आणि मित्रांनो त्यातच याचा सुद्धा फायदा हा भारतीय जनता पक्षाला तर होणार आहे का ते सुद्धा आपल्याला पाहणं गरजेचं आहे. आणि त्यातच मित्रांनो, एकनाथ शिंदे तर आले आहेतच, पण मित्रांनो शरद पवार यांच्या राष्ट्रवादीमधून अजित पवार सुद्धा बाहेर पडले आहेत. त्यामुळे मित्रांनो, याचा काही तोटा फायदा हा कोणत्या पक्षाला होणार आहे ते आता आपल्याला पुढे पाहूया. तर मित्रांनो, आता आपण वेळ न लावता लगेच सर्वेला सुरुवात करूया. म्हणजेच मित्रांनो, येत्या 2-2.5 महिन्यामध्ये जर निवडणुका झाल्या तर नेमकं कोणत्या पक्षाला किती जागा मिळणार आहेत आणि कोणत्या पक्षाची सत्ता येणार आहे याचा आता आपण ग्राउंड रिपोर्ट पाहूया. तर मित्रांनो, पहिला पक्ष आहे काँग्रेस पक्ष. तर मित्रांनो, काँग्रेस या पक्षाला आता होणाऱ्या 2-2.5 महिन्यामध्ये जर निवडणुका झाल्या तर नेमके किती जागा मिळणार आहेत ते आता आपल्याला पाहणं महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, गेले कितीतरी वर्ष म्हणजेच मित्रांनो गेले 60 वर्ष काँग्रेस या पक्षाची आपल्या देशावर सत्ता होती. पण मित्रांनो, अलीकडच्या 15 वर्षात काँग्रेस या पक्षाची आपल्या देशावरून सत्ता गेली आहे. त्यामुळे मित्रांनो, जशी सत्ता गेली आहे तेव्हापासून काँग्रेस या पक्षाला गळती लागायला सुरुवात झाली आहे. म्हणजेच मित्रांनो, एक एक नेते हे बडे बडे नेते हे काँग्रेस पक्षातून भारतीय जनता पक्षात यायला सुरुवात झाली आहे. आणि त्याचमुळे मित्रांनो, आता झालेल्या कोणत्याही निवडणुकीमध्ये म्हणजेच मित्रांनो आत्ताच झालेल्या विधानसभेच्या आणि लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा त्यांना यश मिळालं नाही. पण मित्रांनो, आता होणाऱ्या स्वराज संस्थेच्या आणि महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये तर त्यांना चांगल्या प्रकारचं यश मिळणार आहे का ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, काँग्रेस या पक्षाला आता होणाऱ्या 2-2.5 महिन्यामध्ये जर निवडणुका झाल्या तर 3 ते 5 जागा मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, गेल्या निवडणुकीपेक्षा त्यांना कमी जागा मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये त्यांना 9 जागा या मिळाल्या होत्या. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये गेल्या निवडणुकीपेक्षा कमी जागा मिळणार असल्याचं आपल्याला आता तरी पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, पुणे महानगरपालिकेवर काँग्रेस या पक्षाला अपयश मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे अपक्षांचा पक्ष. तर मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये अपक्षांना सुद्धा चांगल्या प्रकारचं यश मिळालं होतं. म्हणजेच मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये अपक्षांना 4 जागा मिळाल्या होत्या. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये नेमकं त्यांना किती जागा मिळणार आहेत ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, या निवडणुकीमध्ये अपक्षांना 3 जागा मिळणार आहेत. म्हणजेच मित्रांनो, अपक्षांना या निवडणुकीमध्ये सुद्धा चांगल्या प्रकारचं यश मिळणार आहे. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे राजसाहेब ठाकरे यांचा पक्ष. तर मित्रांनो, राजसाहेब ठाकरे यांच्या पक्षाला पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपल्याला पाहणं गरजेचं आहे. कारण मित्रांनो, कितीतरी वर्षांनो ठाकरे बंधू एकत्र आले. म्हणजेच मित्रांनो, ज्यावेळी बाळासाहेब ठाकरे यांचं निधन झालं आहे त्याच्या अगोदरपासूनच ठाकरे बंधू हे वेगळे आहेत. पण मित्रांनो, ते गेल्यापासून पहिल्यांदा ठाकरे बंधू एकत्र आले आहेत. त्यामुळे मित्रांनो, याचा काही फायदा हा राजसाहेब ठाकरे यांच्या पक्षाला पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये होणार आहे का ते सुद्धा आपल्याला पाहणं गरजेचं आहे.
कारण मित्रांनो, गेले कितीतरी वर्षांनी ठाकरे बंधू एकत्र आल्यामुळे त्यांना पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नेमके किती जागा मिळणार आहेत ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, राजसाहेब ठाकरे यांच्या पक्षाला उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाच्या साथीनं 3 जागा मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, जरी ठाकरे बंधू जरी एकत्र आले तरीसुद्धा मनसे या पक्षाला म्हणजेच मित्रांनो राजसाहेब ठाकरे यांच्या पक्षाला काही जास्त फायदा होणार नसल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये राजसाहेब ठाकरे यांच्या पक्षाला स्वतःच्या जीवावर 2 जागा मिळाल्या होत्या. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये राजसाहेब ठाकरे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाची युती झाली तरीसुद्धा त्यांना 3च जागा मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, आता आपण वेळ न लावता लगेचच पुढचा पक्ष पाहूया. तर मित्रांनो, येत्या 2-2.5 महिन्यामध्ये जर निवडणुका झाल्या तर पुढचा पक्ष कोणता आहे ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे शरद पवार यांची राष्ट्रवादी. तर मित्रांनो, शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नेमके किती जागा मिळणार आहे ते आता आपल्याला पाहणं महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये तर त्यांना चांगल्या प्रकारचं यश मिळालं होतं. म्हणजेच मित्रांनो, त्यांना गेल्या निवडणुकीमध्ये 39 जागा मिळाल्या होत्या. पण मित्रांनो, त्या निवडणुकीमध्ये शरद पवार आणि अजित पवार एकत्र होते. पण मित्रांनो, आता होणाऱ्या 2-2.5 महिन्यामध्ये पुणे महानगरपालिकेच्या निवडणुका झाल्या तर आणि त्या निवडणुकीमध्ये जर शरद पवार आणि अजित पवार वेगळे झाले तर नेमकं अजित पवार यांच्या पक्षाला किती जागा मिळणार आहेत आणि मित्रांनो शरद पवार यांच्या पक्षाला किती जागा मिळणार आहेत ते आता आपण पुढे पाहूया. पण मित्रांनो, आता आपण हे बघूया की शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो, शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला अजित पवार यांनी साथ सोडल्यामुळे 5 ते 7 जागा या त्यांना पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, त्यांना पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये अपयश मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये पवार काका पुतणे एकत्र असताना त्यांना 39 जागा या मिळाल्या होत्या. पण मित्रांनो, पवार काका पुतणे हे वेगळे झाल्यामुळे त्यांना या निवडणुकीमध्ये म्हणजेच मित्रांनो शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला या निवडणुकीमध्ये 5 ते 7 जागा मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे अजित पवार यांची राष्ट्रवादी. तर मित्रांनो, अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला येत्या 2-2.5 महिन्यामध्ये जर निवडणुका झाल्या तर आणि त्या निवडणुकीमध्ये जर अजित पवार हे भारतीय जनता पक्षासोबत युतीने लढले तर नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये तर त्यांना चांगल्या प्रकारचं यश मिळालं होतं. म्हणजेच मित्रांनो, अजित पवार आणि शरद पवार एकत्र असताना त्यांना गेल्या निवडणुकीमध्ये 39 जागा मिळाल्या होत्या. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये शरद पवार हे वेगळे झाल्यामुळे याचा काही परिणाम हा अजित पवार यांच्या पक्षाला होणार आहे का ते सुद्धा आपल्याला पाहणं गरजेचं आहे. कारण मित्रांनो, आता आपण हे बघितलं आहेच की अजित पवार हे वेगळे झाल्यामुळे शरद पवार यांच्या पक्षाला तर तोटा झाला आहे, म्हणजेच मित्रांनो अपयश मिळालं आहे. पण मित्रांनो, याचा फायदा हा अजित पवार यांच्या पक्षाला तर होणार आहे का ते सुद्धा आता आपण पुढे पाहूया. तर मित्रांनो, आता आपण हे बघूया की अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला 10 ते 15 जागा मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला सुद्धा बऱ्यापैकी यश मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये पवार काका पुतणे एकत्र असताना 39 जागा मिळाल्या होत्या. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये दोन्ही राष्ट्रवादीला कमी जागा मिळणार असल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि मित्रांनो, दोन्ही राष्ट्रवादीला पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये अपयश मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे शिवसेना एकनाथ शिंदे यांचा गट, म्हणजेच मित्रांनो शिवसेना एकनाथ शिंदे पक्ष. तर मित्रांनो, एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नेमके किती जागा मिळणार आहेत ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला सुद्धा गेल्या निवडणुकीमध्ये म्हणजेच मित्रांनो शिवसेना पक्ष एकत्र असताना त्यांना 10 जागा या पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये मिळाल्या होत्या. पण मित्रांनो, यावेळी म्हणजेच मित्रांनो येत्या 2-2.5 महिन्यामध्ये जर निवडणुका झाल्या तर आणि त्या निवडणुकीमध्ये जर एकत्र आले तर एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला याचा काही परिणाम होणार आहे का ते आता आपल्याला पाहणं गरजेचं आहे. कारण मित्रांनो, कितीतरी वर्षांनी ठाकरे बंधू हे एकत्र आले आहेत, त्यामुळे मित्रांनो एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला याचा काही परिणाम होणार आहे का ते सुद्धा आपल्याला पाहणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नेमके किती जागा मिळणार आहेत ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला भारतीय जनता पक्षाच्या साथीनं 10 ते 15 जागा मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला सुद्धा चांगल्या प्रकारचं यश हे पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये 10 जागा या दोघे एकत्र असताना मिळाले होते. म्हणजेच मित्रांनो, उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे एकत्र असताना त्यांना 10च जागा या गेल्या निवडणुकीमध्ये मिळाल्या होत्या. पण मित्रांनो, यावेळी वेगळे झाले असताना म्हणजेच मित्रांनो एकनाथ शिंदे हे भारतीय जनता पक्षासोबत आल्यामुळे त्यांना चांगल्या प्रकारचं यश हे पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, 10 ते 15 जागा ह्या त्यांना एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला पुणे महानगरपालिकेवर मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा पक्ष. तर मित्रांनो, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाला पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण बघूया. कारण मित्रांनो, गेले कितीतरी वर्ष म्हणजेच मित्रांनो गेले 15 ते 20 वर्ष ठाकरे बंधू हे वेगळे होते. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये ठाकरे बंधू एकत्र आले आहेत. म्हणजेच मित्रांनो, राजसाहेब ठाकरे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे हे एकत्र आले आहेत. पण मित्रांनो, या एकत्र येण्याचा फायदा हा त्यांना या निवडणुकीमध्ये म्हणजेच मित्रांनो पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये होणार आहे का ते आता आपल्याला पाहणं गरजेचं आहे. कारण मित्रांनो, राजसाहेब ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे जास्त बाहेर कुठं चालणार नसल्याचं आता चर्चा आहे. म्हणजेच मित्रांनो, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे मुंबई महानगरपालिकेपुरतेच मर्यादित आहे असं बाहेर बोललं जात आहे. पण मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, राजसाहेब ठाकरे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना बाहेरसुद्धा चांगल्या प्रकारची जागा मिळणार आहेत का ते तुम्ही कमेंट करून सांगा. पण मित्रांनो, आता आपण हे बघूया की राजसाहेब ठाकरे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे जर एकत्र आले तर उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाला म्हणजेच मित्रांनो बाळासाहेब ठाकरे यांचे वारस असलेल्या पक्षाला 10 ते 12 जागा या पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये मिळणार असल्या आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये दोघे एकत्र असताना त्यांना 10 जागा मिळाल्या होत्या. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये 10 ते 12 जागा मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. पण मित्रांनो, एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षापेक्षा चांगल्या प्रकारचं यश हे त्यांना पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे भारतीय जनता पक्ष.
तर मित्रांनो, भारतीय जनता पक्षाला या निवडणुकीमध्ये नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपलं पाहणं महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये त्यांना चांगल्या प्रकारचं यश हे पुणे महानगरपालिकेवर मिळालं होतंच. म्हणजेच मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये त्यांचे पुणे महानगरपालिकेवर 97 नगरसेवक हे निवडून आले होते. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये त्यांना नेमके किती जागा मिळणार आहेत ते आता पाहणं गरजेचं आहे. कारण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये बराच बदल झाला आहे. कारण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये एकनाथ शिंदे हे भारतीय जनता पक्षासोबत आले आहेत. म्हणजेच मित्रांनो, एकनाथ शिंदे हे शिवसेना पक्षातून बाहेर पडून ते भारतीय जनता पक्षासोबत युती केले आहेत. त्यामुळे मित्रांनो, याचा काही फायदा त्यांना होणार आहे का ते आता आपल्याला पाहणं गरजेचं आहे. मित्रांनो, त्याच्यानंतर दुसऱ्या पक्षानं सुद्धा म्हणजेच मित्रांनो, राष्ट्रवादी या पक्षानं सुद्धा भारतीय जनता पक्षाला युती केली आहे. त्यामुळे मित्रांनो, याचा काही फायदा हा त्यांना पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये होणार आहे का ते आता आपल्याला पाहणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, भारतीय जनता पक्षाला पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये 90 ते 100 जागा मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये त्यांना चांगल्या प्रकारचं यश मिळालं होतं, त्याप्रमाणेच या निवडणुकीमध्ये सुद्धा त्यांना चांगल्या प्रकारचं यश हे पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये त्यांना 97 जागा मिळाल्या होत्या, तितक्याच जागा या निवडणुकीमध्ये सुद्धा म्हणजेच मित्रांनो, येत्या 2-2.5 महिन्यामध्ये जर निवडणुका झाल्या तर या निवडणुकीमध्ये त्यांना 90 ते 100च्या आसपास जागा या त्यांना पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये मिळणार आहेत. आणि मित्रांनो, परत एकदा भारतीय जनता पक्षाची पुणे महानगरपालिकेवर सत्ता येणार आहे असं आता तरी चित्र आहे. पण मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, खरंच भारतीय जनता पक्षाला 90 ते 100 जागा मिळतील का? आणि मित्रांनो, एकनाथ शिंदे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना म्हणजेच मित्रांनो राजसाहेब ठाकरे यांच्या पक्षाला खरंच इतक्या कमी जागा मिळतील का, हे तुम्ही कमेंट करून सांगा. आणि मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, दोन्ही राष्ट्रवादीला म्हणजेच मित्रांनो अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला आणि शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला खरंच इतक्या कमी जागा मिळतील का, हे सुद्धा तुम्ही कमेंट करून सांगा. आणि मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, कोणत्या पक्षाला किती जागा मिळतील आणि कोणत्या पक्षाची सत्ता येईल हे सुद्धा तुम्ही कमेंट करून सांगा. तर मित्रांनो, तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. कारण मित्रांनो, अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ हे आपल्या चॅनलवर येत असतात, त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.